शुभ दुपार माझ्या मैत्रिणींनो. तर माझं आत्ता काय चाललेलं आहे, तर मी निवांत आपल्या अंगणात बसलेले आहे, कारण घरामध्ये खूप सारी गरमी मैत्रिणींनो, खूप सारा उकाडा होतोय, म्हणून मी अंगणात निवांत बसले, कारण जरा थोडं बाहेर हवा वगैरे सुटलेली आहे. आणि म्हटलं असं अंगणामध्ये बसून जरा आपली मेथीची भाजी निवडावी. तर मी सकाळी आपल्या ह्या शेतातनं मेथीची भाजी आणलेली आहे. तर खूप ऊन असल्यामुळं फार सगळी सुकून चालली आहे भाजी. तर या बघा इथं आता माझं निवडायचं काम चाललेलं आहे. थोडीफार मी निवडून ठेवली आहे आणि म्हटलं आता बाकीची आपली अशी निवडावी आहे, निवांत बसली आहे. तर तर असं आपल्याला उन्हाळ्या दिवसामध्ये भाजीपाला खायला खूप छान हिरवागार भाजीपाला भारी लागतोय. सुकून गेलेली आहे, परंतु म्हटलं चला निवडून ठेवावी, म्हणजे आपल्या एकदा भाजीचं तरी काम होईल. तर असंच बसली आहे. तर मला मैत्रिणींनो माझ्या लहानपणीचं एक गाणं आठवते, कारण माझ्या माहेरगावी ना ज्या सासरवासनी मुली लग्न वगैरे करून आपल्या सासरी गेलेल्या असतात आणि त्या सणासुदीला आपल्या माहेर घरी येतात. आणि मग आमच्या माझ्या माहेरी पंचमीला, परत होळीच्या वेळेस अशा म्हणजे फेर धरून असे गाणे म्हटले जायचे. तर त्यातलंच मला एक गाणं आज आठवतं आहे आणि म्हटलं चला आपल्या मैत्रिणीबरोबर ते गाणं शेअर करावं. तर चला मला माझ्या पद्धतीने मला जेवढं येतं आहे, जेवढं जमतं आहे तेवढं गाणं मी आज म्हणणार आहे. तर ऐका. वेलची लवंग सुंपारी पानाचे जंजरीन, वेलची लवंग विडा घे राधे मुखात, काय तुझ्या मनात न विडा घे राधे माझ्या मनात, जगजटी राजपणाच्या गोष्टीन माझ्या मनात, रतबाई सजविला रामाचा भीषण अर्जुनाचा न रतबाई सजविला, या बाई रथाला सोळा चाकेन बावन खिडक्या, या बाई रथाला रतबाई उडविला आकाशी त्रिभुवन कैलाशीन रतबाई उडविला, बाया चालल्या मुंबईला गणपती घे याला न बाया चालल्या, गणपती नाही हो शिल्लक दुकाने झाले तर बंधन गणपती नाही हो, माती आणावा सायाची गणपती रायाची न माती आणावा, माती आणावा सायाची गणपती रायाची न माती आणावा, पुणे शहर येथे खेडवस्ती चवळीबाई घेयाची न पुणे शहर, चोळी शिवरे बिजवरा किती घालू जरान चोळी शिवरे, चोळी शिवरे बीजवरा किती घालूया रे जण, चोळी शिवरे, चोळीला लाव रे सई गोंडे, चोळी बाईला दंडेन, चोळीला लाव रे, चोळीला लाव रे सई मोती, चोळी बाईला यतीन, चोळीला लाव रे. चोळी ठेवली अंगणात, बाया आल्या रिंगणातन, चोळी ठेवली, चोळी ठेवली अंगणात, बाया आल्या रिंगणातन, चोळी ठेवली. तर मैत्रीण, असं गाणं आहे. आता चोळी अंगणात ठेवलेली आहे, सगळ्या मैत्रिणी रिंगणात आलेल्या आहे आणि असे गोल फेर धरून अशी गाणी म्हटली जायची. तर त्यातलंच मला एक गाणं आठवलं आणि म्हटलं चला, तर कसं वाटलं आपलं गाणं तर सांगा सगळ्यांनी. गाणं जर आवडलं असेल तर एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा आपल्या व्हिडिओला. तर बाय सगळ्यांना मैत्रिणींना. तर असंच वेगवेगळ्या व्हिडिओसोबत, गाण्यांसोबत जे मला येत आहे त्यासोबत ते तुमच्याबरोबर नक्कीच मी शेअर करेन मैत्रिणींनो. तर पुन्हा एकदा सगळ्यांना बाय. तर असं आमच्या इकडचं वातावरण आहे, पाऊस येण्यासारखं झालेलं आहे.